नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री शिंदे यांना साथ देणाऱ्या 13 खासदारांची उडाली धुळधाण आणि महत्त्वाचं राजकीय अपडेट जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस दाबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडखोरीनंतर शिवसेना पक्ष ताब्यात मिळवला आणि याचवेळी उद्धव ठाकरे यांची साथ सोडणाऱ्या 13 खासदारांना आश्वासन दिलं होतं की यापैकी एक जरी पडला तरी मी शेती करेल. मात्र आता त्याच खासदारांमधून जवळपास 4 खासदारांची विकेट गेलेली आहेत, म्हणजेच लोकसभेचं तिकीट त्यांना नाकारण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे येणारी विधानसभा ही 6 महिन्यावरती येऊन टाकलेली असतानाच जवळपास मातोश्रीवरती 12 आमदार आहेत, ते त्यांनी कधीही कोणतीही वाच्यता केली नाहीत, ठाकरे आणि मातोश्रीवर टीका केली नाहीत. अशा 12 खासदारांचा एक समूह मातोश्रीच्या संपर्कात असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. ज्येष्ठ नेते यांना तिकीट मिळालं नसेल तर येणाऱ्या लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये आमच्या बाबतीतही असं घडू शकतं आणि भारतीय जनता पक्षाला आपला मुख्यमंत्री बसवायचा आहे. शिंदेंचा फायदा घ्यायचा तेवढा घेतलेला आहे. अजितदादांना जास्त मान सन्मान मिळतो, शिंदे गटाला मिळत नाही अशी भावना या आमदारांमध्ये झालेली असताना पुन्हा एकदा मातोश्रीचे दार ठोकावल्याला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना परत घेतील का? आपल्याला काय वाटतं? आपलं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.